भारतात सोन्याच्या दागिन्यांना अधिक महत्त्व दिलं जातं. विविध सणांच्या काळातही सोनं खरेदी केलं जातं. लग्नसराईमुळे तर देखील सोन्याला खूपच मागणी आहे. पण आता सोनं 1 लाखांवर जाणार असल्याचं बोललं जातंय. मागील काही दिवसांपासून सोन्याच्या दरात चढउतार दिसते. गेल्या महिनाभरात सोनं घसरलं होतं, पण त्यानंतर पुन्हा सोन्याचे दर वाढलेत. त्यामुळे सोन्याचे दर आता 1,36,000 पर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 2025 सुरू झाल्यापासून गेल्या 3 महिन्यात सोनं हे 21 हजारांनी वाढले आणि फक्त एप्रिलमध्ये गेल्या आठवड्यापासून सोन्याच्या दरात तर सातत्याने वाढ होते. तर 11 एप्रिल रोजी एक तोळा सोनं 93,000 दराने विकलं जात होतं, तर 13 एप्रिल रोजी तेच दर 93,800 रुपये झालं. 14 एप्रिलला आणखी 200 रुपयांची वाढ होऊन सोनं 94 हजारांवर पोहोचलं. तर आजच्या तारखेला एक तोळा सोनं तब्बल 97,500 रुपये झाले. तर अक्षय तृतीयेपर्यंत सोन्याचा दर हा 1 लाख रुपये प्रति 10 ग्रॅम किंवा प्रति तोळ्याच्या पुढेही जाऊ शकतो. बरं, तुम्हाला माहिती आहे का, देशात कधी काळी अशी वेळ होती जेव्हा सोन्याचे दर फक्त 100 रुपये होते. 1964 या सालापासून सोन्याच्या दरात सातत्याने कित्येक पटीनं वाढ झाल्याचं दिसतंय. 1964 साली भारतात सोन्याचा दर फक्त 63 रुपये तोळा होता. तेव्हापासून ते आतापर्यंत सोन्याच्या किमतीत वाढच झालेली आहे. 1964 सालचा सोन्याचा दर आणि सध्याचा सोन्याचा दर पाहून तुम्हाला हा फरक समजेल. हे दर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर वर्ष 1950 साली 99 रुपये प्रति 10 ग्रॅम सोन्याचा भाव होता. तर 1960 साली 111 रुपये होतं. तर पुढे पाहिलं तर 1970 साली 184 रुपये प्रति 10 ग्रॅम सोन्याची किंमत होती. तर 1980 साली 1330 रुपये होतं. पुढे जर पाहिलं तर 1990 साली हीच किंमत 3200 झाली. तर 2000 साली 4400 रुपये प्रति 10 ग्रॅम सोनं होतं. तर 2010 मध्ये 18,500 रुपये प्रति 10 ग्रॅम सोनं झालं. त्यानंतर सोन्याने उच्चांकी गाठत 2020 मध्ये हेच सोनं 50,000 रुपयांवर झालं. तर मागच्या 5 वर्षातील सोन्याचे वाढते भाव काय होते तेही पाहूयात. 2020 साली सोनं 50 हजारांवर होतं. त्यानंतर पुढे 2021 मध्ये हीच किंमत 48,099 रुपये इतकी झाली. तर 2022 मध्ये सोनं 55,000 रुपयांवर गेलं. 2023 मध्ये हीच किंमत 63,203 रुपयांवर गेली. त्यानंतर 2024 मध्ये सोन्याचे भाव हे 78,245 रुपये इतकं होतं. त्यानंतर 2025 म्हणजेच आजच्या तारखेला सोन्याचा भाव हा 97 हजारांच्या वर गेलाय. सोने भाववाढीची नेमकी कोणती कारणं आहेत तीही पाहूयात. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलांमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. जगातील प्रमुख मार्केट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखलं जाणारं लंडन बुलियन मार्केट सोन्याची किंमत ठरवतं. या आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची किंमत वाढते. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेतील मंद वाढ आणि तिजोरीतील घट यामुळेही सोन्याच्या किमतीत वाढ होते. रशियन आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेला संघर्ष हेही एक सोने भाववाढीचं कारण ठरते.
तसंच डोनाल्ड ट्रम्प यांनी विविध देशांवर शुल्क लादण्याची योजना आखली आहे. त्यामुळेही व्यापारातील तणाव वाढू शकतो, ज्यामुळेही सोन्याची मागणी आणखीन वाढू शकते. तर सोन्याचा वाढता दर हा सर्वसामान्यांना न परवडणारा असल्यामुळे काही ग्राहक सोने खरेदी न करता सोन्याचे भाव कमी होतील या आशेने परत निघून जातात. लग्नसराईचा हंगाम सुरू झाल्याने थोडं तरी सोनं करावं अशी सर्वांचीच इच्छा असते. मात्र सोन्याच्या वाढत्या दरामुळे ग्राहकांच्या तोंडाला फेस आलाय. त्यात आता 95 हजारांच्या पुढे गेलेलं सोनं लाखांचा टप्पा पार करतोय की काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.